नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला मी मका लावलेली आहे ते दाखवत आहे. तर चार रोपं आहेत, हे पहा, पाऊस पडल्यानंतर लावलेली आहे आणि आता ही बरीचशी मोठी झालेली आहे. तर या टँकमध्ये होतं पूर्वीचं जे होतं ते सर्व काढून ठेवलेलं आहे बाजूला, आणि याच्यामध्ये सर्व माक्याच्या बिया पडून बारीक रोपं तयार झालेली आहेत. तर याच्यामध्ये मी दुसऱ्या बिया लावलेल्या आहेत आणि तुम्हाला मी मागे हळद दाखवली होती, ती हळद सुद्धा लावलेली आहे याच्यामध्ये. हळदीचे कोंब आहेत, तर याच्यामध्ये मी हळद लावलेली आहे. ज्या बिया मी दाखवल्या होत्या बियांचं कलेक्शन, तर त्या सुद्धा मी याच्यात लावलेल्या आहेत आणि काही बिया उगवून आलेल्या आहेत आणि काही बिया उगवत आहेत. आता पाहूयात किती दिवस लागतील उगवण्यासाठी, पण लावलेले आहेत, उगवतील तेव्हा पुन्हा आपण पाहूयात किती मोठे होतात माहित नाही आता. तर ही जी मका आहे ती तीन चार महिन्यात तयार होते. तर अजून एक मी पूर्वीचं मक्याचं झाड दाखवते. हे मक्या मक्याचं झाड मनानेच आलं होतं, त्याचं रोप मनानेच उगवलं होतं, म्हणजे कधीतरी मका पडली असेल त्याच्यामध्ये. आणि आता हे मक्याचं कणीस झालेलं आहे, कारण याचं हे वाळलेलं आहे, हे केस वाळलेले आहेत याचे आणि हे तयार झालेलं आहे. आणि इकडं पण एक मक्याचं कणीस आहे, पण ते एवढं मोठं नाहीये झालेलं, छोटंसंच आहे. आणि हे आपोआप उगवून आलं होतं, खूप दिवस आलं होतं हे उगवून, मी काही त्याच्याकडे लक्ष दिलं नव्हतं. जेव्हा त्याला मका आली तेव्हा मला कळलं ते मक्याचं कणीस आहे. तर हे मक्याचा असा तुरा असतो वरती आणि असं हे कणीस असतं. तर इथे मी चार मका लावलेले आहेत आणि त्या आता चांगले झालेले आहेत. आणि अजून एका ठिकाणी मका आहे ती सुद्धा पाहूयात. त्या बादलीमध्ये मी बरेच दिवस किचन मधील कचरा जिरवत होते आणि त्यामध्ये हे मक्याचं रोप लावलेलं. किती छान मक्याचं रोप झालेलं आहे, अगदी हिरवगार आणि असं मोठंच्या मोठं झालेलं आहे. त्यामधील मक्याचे रोप एवढे छान झालेले नाहीयेत, आता आता जरा हिरवं हिरवं दिसायला लागलेलं आहे ते.
तर ही मका आता काढून घेण्यासाठी तयार झालेली आहे आणि मक्याचे कणीस असतं ते भाजून आपण गॅसवरती खाऊ शकतो किंवा बिया काढून तव्यामध्ये भाजून सुद्धा खाऊ शकतो. तर ही गावरान मका आहे, ह्या बिया मी लावलेल्या आहेत. आणि मक्याचे तुम्ही खूप उपयोग पाहिलेले असतील. कॉर्नफ्लेक्स असेल, मक्याचं पीठ असतं, मक्याच्या रोट्या करतात, मक्याचा रवा करतात. आपण जे कॉर्नफ्लोअर आणतो ते मक्याचं पीठ असतं. मक्याच्या चिवडा, पोहे असतात मक्याचे चिवडा करण्यासाठी. मक्याचे बरेच उपयोग असतात आणि खाण्यासाठी मका खूप चांगली असते शरीरासाठी. तुम्ही आजारी पडला आणि एखादं मक्याचं कणीस खा, तुम्हाला तुरंत एनर्जी येते, तुम्हाला छान वाटतं. हेल्दी असतं मक्याचं कणीस खाण्यासाठी. कोवळं कणीस म्हणजे खूप खूप असं निब्बर नाही, कोवळं म्हणजे मीडियम खाण्यासारखं झालेलं असेल ते. तर मी खूप दिवस झालं मका लावली नव्हती, खूप दिवसांनी मी इथे मका लावलेली आहे, त्या बिया होत्या म्हणून. तर याचे नंतर आता कणसं आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच व्हिडिओ शेअर करीन. टँकमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं ही बॅडगी मिरची आहे, हे पहा, गेल्या वर्षीचीच मिरची आहे, मी लावलेली वगैरे नाहीये आता, मी तिला तशीच ठेवलेली आहे. तर हे हे मक्याचं रोप आहे ते खूप छान आणि हेल्दी आहे. याच्यामध्ये सर्व किचनमधील कचरा आहे ह्या बादलीमध्ये आणि खूप दिवस मी कचरा भरून ठेवला होता आणि नंतर याच्यामध्ये मी बिया टाकून दिल्या आणि नंतर हे असं रोप तयार झालेलं आहे. तर गार्डनमध्ये आज कोणती फुलं उमललेली आहेत ते पाहूयात. खूप दिवसांनी याला आता ह्या कळ्या आलेल्या आहेत. सुंदर असं फूल तयार झालेलं आहे. देशी गुलाबचं फूल आहे. कटिंग पासून उगवलं होतं याचं रोप, खूप मोठं झालेलं आहे. आणि हे खूप सुंदर कलर आहे हा सुद्धा. आणि हे सुद्धा खूप सुंदर कलर आहे ह्या गुलाबाचा सुद्धा. बियांपासून उगवलेलं.
झेंडूची फुलं उमलायला चालू झालेली आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.